ए बाप्पा चाललेत बाप्पा.
शूटिंग करून टाकू यार.
गणपती बाप्पा मोरया. आता ओव्हरटेक करून जाऊया पुढे.
ए, थांब संकेत.
मी संकेत जाईल, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket यूट्यूब चॅनलवर. आता वाजलेत 2:30 आणि आम्ही आता चाललाव कुडाळमध्ये. तर कुडाळमध्ये कशासाठी थंबनेलवर तुमका थोडाफार अंदाज दिलो असात. 2 दिवस झाले. तर त्या दिवशी मोठी आई म्हणजे आमची काकी, तर तिचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला. छोटासा म्हणता येणार नाही, रिक्षान धडक दिला आणि रिक्षावाला पण थांबलो नाही तो. तर तिच्या ते खुब्याक ना क्रॅक. तर आता आम्ही जात आहोत, कारण 2 दिवस माका जाव केला नाही, कारण कारखान्यात पण कोणाक तरी राहावाचा लागता. तर आता आम्ही जात आहोत बघूसाठी मोठी आई. तर काय कसं झालं तुमका वाटेत मी मध्ये मध्ये अपडेट देणंच. तर आता बरोबर शिरगावमध्ये आहे मी आता आणि हायना निघतंय. इकडे गेट उघडलं आताच आम्ही आणि आपली मस्तपैकी प्यारी गाडी स्टार्ट करूया. हे पाणी ठेवूया. हा उडाव. त्याची काय खेळ चालले आहेत. वायपर वरती करून ठेवतोय मी दरवेळी. असं मी काहीतरी ऐकलेलं आहे की वायपर वरती ठेवायचे, म्हणजे तो कचरो जो असता तो हय ह्याच्यात साठत नाही. साईडला उभा राहा, त्या साईडला. तर चला बाप्पाचं नाव घेऊन गाडीक स्टार्टर मारूया. तर मी काय म्हणत आहे, ह्याचा ॲक्सिडेंट झाला ना आता सातपायरीच्या थंय झाला. मोठ्या आईन गाडीक हात दाखवलेला आहे, पण रिक्षा काय थांबली नाही. आपण कसा मुंबईत मोस्टली असा क्रॉस करताना गाडीक हात दाखवतो, पण ह्या तो थांबलो नाही आणि ऐन पुढे येऊन नंतर ब्रेक दाबून काय फायदो नाही, स्पीडमध्ये होतो, त्यांनी ठोकल्यान तर हाडामध्ये क्रॅक होत. आता आम्ही जात आहोत कुडाळमध्ये नवांगुळ म्हणून डॉक्टर हा, थंय तिका ठेवलेला. तर चला वाटेत आपण बोलूच. आता गाडी स्टार्ट केलंय, आपले मेंबर येऊन देत, त्यांका घेऊया आणि निघूया. आहे ना अकडी वळून घेतलंय. अकडी जरा कसे कटोकट जागा ना, त्याच्यामुळे जरा मग मोबाईल बंद ठेवलेलं आहे. तर आता वळून वगैरे घेतली गाडी. हा बाबूक सांगलेलं आहे सुलो गेटला आम्ही एक उळेकर म्हणून ना त्यांच्याकडे गाडी लावतो. कप चांगली माणसं आहेत, आमका काय बोलत नाही. गाडी वगैरे आमची नेहमी थंयच असता, कारण कशी अशी बाहेर काहीतरी लावण्यापेक्षा कोणाच्या कंपाऊंडमध्ये असली तर ती सुखरूप राहता ना गाडी, म्हणून. तर ही बघा अजून मी आता अकडी गाडी हा इली बाबा, माणसा इली. आणि हयच आमच्या सद्गुरूंच्या बैठकीचो हॉल असा. आणि आज पाऊस होतो अकडी.
तर श्रावणी इला काय बनवतं तगडी चिकला.
हे मांजरा घाण करतात आणि हे बुळबुळता.
आम्ही आहे ना निघाला.
हा, टाकूया.
आणि बघा मागे बाबू वगैरे, बाबू एकदम मागच्या सीटवर असता नेहमी. तर आज जरा ना पावसाचंच वातावरण असा, सकाळपासून जरा अकडी 2-3 वेळा पडताच हा.
घेऊया घेऊया.
आता दुपारची शिरगावात जरा आराम करतो. बाजारपेठ जरा बंद असतं, सगळी दुकानं बघा तुम्ही.
कुत्रे बघतात.
बेकरी तर चालू आहे ना.
बघा शांत अशी बाजारपेठ.
ती बघा बेकरी चालू आहे.
बेकरी असू नये, आपण तकडी घेऊया बोलले ना नांदगावात.
याची गुड बरं आहे बारकी.
तर ही शिरगाव बाजारपेठ थांब. तर ही बघा, ही शिरगाव बाजारपेठ पूर्णपणे बंद आहे बघा आता दुपारची.
बंदच असता 1 ते 4.
आराम करतो.
दुकान पण उघडतं.
आणि त्याच टायमिंग नुसार या काक्षी तिठ्याचं दुकान उघडता. मग कोणाक वाटत असात की दुकान बंद आता, असा नाही हा. तो जरा शिरगावचो प्रॉब्लेम हा.
शिरगावचा प्रॉब्लेम नाही, माका जोग बिग नको.
होय तर.
माका आराम करूक नको जरा.
बरोबर.
मग
तर मित्रांनो, कालपर्यंत काय ऑपरेशन झाला नव्हता, तर आज बघूया, आज करते. आणि आज नाही, आता डायरेक्ट सोमवारवर गेला. रविवारचे कोण डॉक्टर नसतात ना, तर डायरेक्ट आता ऑपरेशन सोमवारी होतला.
ऑपरेशन झालंच नाही हा?
नाही झाला. काल तो एक खंयचो तरी रिपोर्ट येवचो होतो, तो इलो नाही. मी हडपीडात पोचला आणि हडपीड आता प्रसिद्ध कशासाठी आहे तुमका माहितीच आहे. आपल्या स्वामींचो मठ आहे मस्तपैकी. आणि आता चतुर्थी येता. मेन म्हणजे सांगूचो मुद्दो म्हणजे जे मुंबईवाले गाडी घेऊन येतील, तुम्ही गाडी करून येताच, आधी पहिला स्वामींच्या पाया पडूया. श्री स्वामी समर्थ. तर मुंबई गावची जी आपली माणसं आहेत, मुंबईवाल्यांका गाडी घेऊन येशाल, तकडच्या ड्रायव्हरांका आपल्याकडच्या रस्त्यांचो अंदाज नसता. तर त्यांका जरा सांगा की बाबा नांदगाव तिट्यावर ना आतमध्ये वळलास की जरा सांभाळून चला, कारण वळण खय हा कसा काय समजत नाही, अचानक येता गाडी समोर. आणि गावातली कशी ढोरा वगैरे पण बाहेर असतात, तर तुमका मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच, तो पण विषय मी मांडलेला आहे. ती ढोरा वगैरे पण बाहेर फिरत असतात, लहान मुलं वगैरे असतात, त्याच्यामुळे जरा गाडी सांभाळून चालवा.
हा, आता चतुर्थीचे दिवस येतो, कसे पण गाडी चालवताला.
आणि दरवर्षीचा ठरलेला हा, काय नाही काय.
त्याच्यापेक्षा सरळ गाडी चालवा.
म्हणजे आता मुंबईचो माणूस आहे ना, त्याका माहिती नसतलो, जो ड्रायव्हर असतलो, तू बाबा असशील तुझ्या दगडी भारी चालवणारो, आमका मान्य हा, पण हे गावचे रस्ते आहेत ना जरा फसवणारे आहेत, त्याच्यामुळे हय जरा सांभाळूनच गाडी चालवा.
आणि मग आता ही व्हिडिओ बघून मुंबईच्या लोकांना राग येईल, पण ही एक खरोखरची गोष्ट.
नाही नाही, मुंबईच्या आपल्या लोकांका राग येण्याचा विषयच नाही हा, कारण त्यांकाही माहिती आहे काय विषय आहेत तिकडचे रस्ते.
की कसेही गाडी चालवतात.
आणि दरवर्षीचा ठरलेला गणपतीत आणि मे महिन्यात काय नाही काय मोठी ॲक्सिडेंट होतातच. ह्या ओव्हर स्पीडिंगमुळे रस्तो नाही समाजलो, ह्या झाला, त्याच्यामुळे जरा गाडी सावकाश चालवा, कारण आपल्या सगळ्यांचो बाप्पा सगळ्यांच्या घरात कोण नाही कोण त्यांची वाट बघता, त्याच्यामुळे प्लीज जरा गाडी सांभाळून चालवा. स्पेशली तुम्ही जर मुंबईचे ड्रायव्हर घेऊन येतास, तुम्ही स्वतः गाडी आणता असता, तुमका माहितीच आहेत आपल्याकडचे रस्ते, पण ह्या अनोळखी यांका जर आणता असता त्यांका जरा सांगा की जरा बाबा गाडी सावकाश, हे रेग्युलर रस्ते नाही आहेत. तर हे बघा, ह्यो ट्रक चाललो पुढे आणि वळणा वळणा, त्याच्यामुळे ओव्हरटेक करता येत नाही. MH 09 म्हणजे हे चिरे आहेत, कोल्हापुरात चालले आहेत आता. चांग भलं.
धनगरात.
तर चला आता एका आपण ओव्हरटेक केली असा.
अजून थार नाही दिसली.
खंय दिसली तुका थार?
थार नाही दिसली म्हणता. ही शाळा खायची गो?
ही कोळोशीची शाळा, हडपीड कोळोशी.
हडपीड कोळशीची शाळा आहे बघा. कोण अकडे शाळेत शिकत विकत असले, आपले व्हिडिओ बघित असला तर कमेंट करा.
दोन शाळा, एक प्राथमिक आणि एक माध्यमिक.
नांदगाव ब्रिज आहे आणि त्याच्या हय हे दादा बसलेले असतात, हय फळा वगैरे चांगली मिळतात. तर हय आता आपण फळा घेतली आहे, ड्रॅगन फ्रूट घेतले, आता सफरचंद घेऊया. एक किती? 1 किलो, 1 किलो दे चांगली बघून.
पेर कसले ती?
आणि पेर नरमत की कडकवाले आहेत?
करकरीत.
आणि मोसंबी वगैरे हा. आणि हय फळा चांगली मिळतात. कधी जर या साईड का फेरी मारत असता तुम्ही हय घेऊ शकतास. बरोबर बघा, हय हा ब्रिज आणि हयच ते दादा बसतात. आणि पार्किंग लावलंय, त्याच्यानंतरच गाडी थांबवलंय बघा. वगैरे आपण फळा वगैरे घेतली आणि हाय ना आता पुढे निघालो आपण. ब्रिज क्रॉस करून आपण राईट साईड मारतला. उजव्या साईड होता कन्स्ट्रक्शन बघा काय चालला, बिल्डिंग होता वाटतं.
हा, मोठा ब्रिज हा.
श्रावणी त्या साईड का बघ.
नांदगावचा.
कोण येता?
कोण नाही आता.
कोण नाही ना, चला.
नांदगावचा मतलब मोठा ब्रिज आहे.
नांदगावचा मोठा ब्रिज.
नाही ना, कणकवलीत ना बालदी बघा थंय दिसली तर मोठी आंघोळी.
हा एक कणकवलीत बाडली बघूच्या आंघोळीसाठी.
बेकरी होती ना, बंद हा. ठीक आहे नाही होय.
आता आपण हायवेक लागतला, जो आपलो मुंबई गोवा हायवे असा तो. आणि हय तुमका तर माहितीच असत, बऱ्याच जणांका जे अकडचे त्यांका माहिती असतात. हय कोळंबा देव म्हणून खूप प्रसिद्ध, खूप महती आहे त्यांची. तर ह्या साईड का मंदिर हा. आणि आता आपण लागलेलो हायवेला. आता कसा जाऊचा सुसाट.
आईचे मामाचो देवा तो.
माझ्या मामा
मंदिर.
आय तकडी पाऊस वाटता श्रावणी माका तो बघ, म्हणजे तकडी.
आणि अकडे पाऊस असता, डोंगरच ना यासाठी. आणि ह्यो आपलो मुंबई गोवा हायवे हा.
हम्म हम्म हा, हळू जाऊया.
सुसाट नको जाऊ.
हा दुकाना खाऊ घेऊचा बरोबर.
एका खरेदी करूची हा, मगासपासून खाऊ बघत होतो पण.
कसलो जोरदार पाऊस इलो होतो बघा. आणि ह्या साईड का ना कणकवली कणकवली साईड का ना ह्यो असो पाऊस असताच असता.
नेहमीच, नेहमी.
नेहमी. हा, एक वेळ आपल्या साईड का नसात देवगड साईड, पण शिरगाव, कणकवली, कुडाळ या साईडीक असतात.
90% असलो ना, हय 100% असता. आणि आमच्या खाकी तर खंय तरी 50%.
50% तो पण कमी. हा, 50%चा पण काय खरा नाही, असात नसा त्याचा. मी पण पार्किंग लाईट लावले आता, कारण व्हिजिबिलिटी एकदम कमी होऊन जातं अशा वेळी. मोठो कंटेनर गाडीवर घेऊन चाललो वाटतं जावनी. वातावरण मस्त होता पण पाऊस दिसतो सारखो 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 वैताग येता. मग आज दिवसभर शिरगावात पण वायच वायच पाऊस होतो.
पण असो नाही.
असो नव्हतो, नाही नाही असो नाही, अकडी काय तो भारीच असता पाऊस. तर आता आपण जाताव खंय, कुडाळाक जाताव नवांगूळ डॉक्टराकडे. अजून काय मॅप लावलो नाही, डायरेक्ट कुडाळ ओरसच्या नंतर लावूया मॅप आपण, कारण माका एक्झॅक्ट हॉस्पिटल माहिती नाही हा. तर चला भेटूया थोड्या वेळान. श्रावणी, बालाजीची गाडी आहे, वेफर वयत काय सांगू त्यांका?
होय होय होते घेऊया.
ओ वेफर देवा थोडीशी.
बालाजी लय चालतं आमच्याकडे.
बालाजीची क्वालिटी पण बरी आहे मित्रांनो.
आणि क्वांटिटी पण भरपूर असतं आणि क्वालिटी पण आहे. ढग बघा कसे दिसतात पावसाचे.
मधीच पाऊस लागला.
हा, आणि बरं तो पडणारो पाऊस हा. असे ढग दिसले की समजायचा की पाऊस पडतो.
लाईनीत ट्रक जास्तच नाही गो.
आता आम्ही जवळपास कणकवलीत पोचला होता.
होय होय.
या हॉटेल पावनेरा चांगला जेवण मिळतं असं म्हणतात, आम्ही कधी गेलाव नाही हा.
आम्ही जाव तेव्हा खाऊन तुमका सांगू कसा असता ता.
एवढी हॉटेल आहेत ना, खंय खंय जायचा तो आमका मोठा प्रश्न पडलेलो असता. पण मासे म्हटलं माशांसाठी आम्ही जास्त करून आहे ना देवगडात ना गोव्यात जातो अंकिता हॉटेलमध्ये.
अंकिता क्लासिक एंटर करता करता जा आणि खूप छान असं मस्त जेवण मिळतं. तुम्ही बरंच आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असतं.
आणि आमच्या बाबूक तर खूपच आवडता.
बाबा, तू गाणी नाही लावलीस.
लावूया रे. आता ऑलमोस्ट आपण आता ऑलमोस्ट काय कणकवलीतच पोचलाव आणि आता आपण काय खाली खालना जाणार नाही, आता डायरेक्ट ब्रिज पकडता लाव आणि सरळ कणकवलीच्या बाहेर.
आणि कणकवली कधी पाऊस पाऊस नाही हा, पण पाऊस
हा पाऊस भरलेलो हा, म्हणजे ही म्हणतात भरलेलो, आम्ही खाक्षीटरची माणसं धरलेलो म्हणतो, पाऊस धरलो हा म्हणून. तुम्ही काय म्हणता असं सांगा, भरलेलो की धरलेलो हा तो?
स्टार्ट होता होता एक नदी लागता आणि कणकवली बाजारपेठ संपता दुसरी एक नदी लागता, गड नदी. ह्या पहिल्या नदीचं नाव मला नाही माहिती, ती नदी खयची आहे?
तर ह्यो बघा ब्रिजवरनं पण स्पीड जास्त ठेवू नको, हे मध्ये रस्त्याचं काम आहे बघा दिसत तुमका. आणि या ब्रिज झाल्यापासून हा
जानवलीची, हा बरोबर. आणि गड नदीची एक स्टोरी मग कोणतरी बोललेला.
कसली स्टोरी?
रवान आता नको.
हे बघ, अकडी पण काहीतरी झाला रस्त्याचा हे बघ.
या ब्रिज पहिल्यापासून असाच हा.
पहिल्यापासून ना, या ब्रिज झाल्यापासून यांची कामच होत नाहीत पुरी.
काम नाही तर मध्ये कोसळलेला पण.
मध्ये ह्या कोसळलेला ब्रिज, म्हणजे एक साईडचो तो खंयचो तुकडो पडलेलो.
या कडलोच तो या साईडचो तुम्ही दाखवलास ना, त्या साईडचोच पडलेलो.
तो पूर्ण ब्रिज हा, पूर्ण जी बाजारपेठ हा ती खाली रवली.
चतुरच्या टायमाक तसो कोसळलेलो.
हय हय, तरी 1.25 किलोमीटरचो असा.
स्पीड तो या कॅमेरे.
हय हय, ना मी स्पीड हा खंय माझो शे.
पैशाने 1000 रुपये घालवसाठी आम्ही पार्टी करू त्याची.
खंयच कॅमेरे?
असतं त्याच्या.
सगळी पुढे उतरताना असतं. तो मस्तपैकी वातावरण झालेला.
या मस्तपैकी वातावरण हेंका आवडतं, पण आमका आवडत नाही असला.
म्हणजे असं प्रवासात ठीक आहे हो, पण असं घराकडे बिराकडे असताना आणि मग असं मग डोक्या बिक्या दुखतं असं.
मळबटीचं वातावरण मरगटले पण आहे.
पण मळबटीचं वातावरण प्रवासात बरा, म्हणजे उन्हाचा टेन्शन नाही.
आपण बाहेर जेवणार.
जेवलाव ना.
अरे जेवून इलाव ना, का भूकच लागली या गाडीत बसल्यापासून हा. ती सवयच जाते का गाडीत बसला की काय ना काय हव्यात आहे का. ते बघा, हय आता आपण ह्यो समता ब्रिज आहे आणि हयच समोर समता समता तुमका समोर एक कॅमेरो दिसत बघा. आता हय स्पीड जरा कमी ठेवा आणि लगेचच ब्रिज संपताना ह्यो ह्या चालू होता.
नदी हा, गड नदी.
तर ह्या काची आमचे हत काळे. ए बाप्पा चाललेत बाप्पा.
शूटिंग करून टाकू यार.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला घेऊन जात आहे.
गाडीच्या जरा शूटिंग करून टाकला.
ते बघा, बाप्पा आता चाललेत गाडीत ना आणि ह्यो ट्रक आकडी.
आपल्याकडे कायला कोकणात गणेशोत्सव.
गणेश हो काय कसला पाणी उडतात बघा, पुढे ट्रक असलो की असाच.
एका अजून या बी केलेले नाही ना, डायमंड बिमंड लावलेले.
नाही नाही, असं. ते करतात ना वर्क मग.
बाजूक जाता की नाही जायता? नाही, परत अकडी घुसलो. करना क्या चाहता है ये? रिक्षावाल्यान मगाशी आमकां गायच घातलं नासतली. आम्ही परत एका रिक्षा आधी पुढे येईल. हा रिक्षावालो बघा काय आगच करता, एक नंबर.
तो काय करतो, पाणीच तेवढं.
आता थांब, रिक्षावाला वळतोय आणि आपण या गाडीला आता ओव्हरटेक करून जाऊया पुढे.
ए, थांब संकेत.
माहिता माहिता, यांनी मुद्दा म्हणून आणि बाहेर वाढल्या ना गाडी एका जागा. तर आता हे बघा, हिला आपण ह्यो ओरसच्या आधी पंप, ह्या पंप म्हणताय, टोल गेट लागता. तर टोल खयत साईड का पोलीस आहोत, गाडी पकडले नाही या दगडी खायच्या तरी.
तो बंद हा. पोलीस पोलीस पोलीस.
काहीतरी चालले हो साहेब, कमी घ्यावा कमी घ्यावा असं काहीतरी म्हणतात तो.
साहेब काय
साहेब काय ऐकत नाही आता. आणि टोल आपले हे बंदच आहेत, या तुमका काय माहितीच हा. तर ह्यो असतलो अकडी गोव्याक जातानाचो पहिलो टोल जो सध्या तरी बंद असा.
आणि गेले कित्येक वर्ष तो बंद असा.
ते वर्षानुवर्ष बंद हा तो, कारण वर्षानुवर्ष आपलो मुंबई गोवा हायवे बनता.
मुंबई बंदच हा.
सोनू सांगता लय रस्तो खराब झाला.
लय रस्तो म्हणजे आता तर लय मातीच झाली आहे रस्त्याच्या पुढे.
आता तो पाऊस लागलो ना असो काय ते लावला नसला त्या पाऊस.
हा, लय म्हणता, जाण्याची मस्ती नाही म्हणता.
शे.
नको व्हायचा सात.
काय धाबो हवा.
ती जांभळी फुला थंय होत.
हय.
नाश्ता करून जाऊ ते ऍक्टिंग करूया आणि घेऊन येऊ.
एक फांदी घेऊ बाई नाही.
हो.
मित्रांनो, जरा काम होता म्हणून आपण अकडी इलेला. आता येऊ बघा, अकडनं आतमध्ये जाऊचा. आता मी पुढे जाऊन फिरान येता म्हणून लेफ्ट हा, नाही तर येताना राईट लागता. अकडी चालला होता गाडी बिडिये बघूया. ओके.
तिथे काहीतरी मला
सिंधुदुर्ग विमानतळ इथून 23 किलोमीटर आहे.
Meters, turn right.
Wow, मस्त फुलं आहेत तिथे. दुकानासाठी काहीतरी खरेदी करायलाच हवी.
आधी बाबूसाठी खाऊक बघ काहीतरी.
बघा, उतरान गेलास ना मागाशी, तसे बघा आता.
जा तवसर एका अकडी काहीतरी खाऊक दिसला तर लाडू खाऊन बघता. पाहिजेत तुला ते लाडू, बरोबर म्हणता ते. हय बेकरी आहे बघा, श्रीकृष्ण स्वीट्स. झाला पण खाऊन भारी. आणि गाडी आम्ही थंय लावला होती बघा. बघतात बघा कशी माणसं, आमका काय आणतले, आमका काय आणतले. थांब थांब. हय पार्किंग केला हो, जरा रस्तो अरुंदच आहे बघा. सगळे चिखलान माकले. आता पोचला ह्या हॉस्पिटलला. आता बघूया आज जाऊन. समजला की हाय ना ते आकेरकर म्हणून कोणतरी डॉक्टर थंय आलवलेले. हयच रिवर्स घेऊया शावनी. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहो. मोठ्या एक बघितला वगैरे आणि आता निघाला आहो. आणि 2 दिवसांनी ऑपरेशन आहे, कारण कसा लगेच करत नाही ना ते. सगळं चेकअप रिपोर्ट बिपोर्ट इलर करतात. आणि आता आम्ही आहे ना निघताव कुडाळात ना.
हे बघा माझं खाणं, नाश्ता.
संध्याकाळचो.
आणि एकदा हे खाणार, एकदा हे खाणार.
Okay okay.
एक बाईट हे, एक बाईट हे, मग टेस्टी लागेल. टेस्टम भा टेस्टम भो.
<laughs> चावत नाही. कुडाळ बाजार.
ही बघा कुडाळ बाजारपेठ आणि गणपतीच्या सणासाठी म्हणजे चतुर्थीसाठी मस्तपैकी सज्ज झाली हा. मस्त फुलांची तोरणा, माळ्यो, लाईटीची तोरणा, पडदे बिडदे सगळा लावून झगमगीत बघू शकतास तुम्ही. आपल्या कोकणात आता कसलो सण हा? गणपतीचो. आणि मग काय बघू नको, 11 दिवस 21 दिवस. हे बघा गाणी पण लागली आहेत. गणेश चतुर्थीच्या सणाक आपल्या कोकणात जी काय रौनक असता ना भारीच असता. सगळे चाकरमानी असतात.
रौनक, कारण सगळ्यांचो तो लाडको बाप्पा येणार असता ना.
आता सगळे चाकरमानी झाडां नेले असती येतले गावाक, तर तुमका ट्रेनच्या तिकटींवर आणि समजात.
सुखरूप येवा आणि सुखरूप व्यवस्थित जावा मुंबईत, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
आणि ह्यो डेपो हा कुडाळचो, नवीन डेपो.
जरा जरा मोठो केलाय ना.
जुनो एक डेपो तो बाहेर.
ए जुनोच आहे ह्यो.
एक डेपो हय आणि एक डेपो बाहेर.
नवीन तो बाहेर. हायवेची गाडी थांबतात फक्त सगळी.
आणि इकडे लिहिलेलं I love Kudal.
I also love Kudal.
ते आमका नागूर राहतो.
कोण?
आमचा नागेश हय रावता.
कुडाळ.
थंय बघा गांधी चौक.
बाजारपेठ मोठी आहे ना?
कुडाळ बाजारपेठ मोठी आणि इकडे फ्रेश फ्रेश असे भाजी दिसतात.
भाजी भारी होते गो, हिरवे गार.
चिबूड पण आता इले ते बघा.
पण आईच्या साईजचो चिबूड नव्हतो, तिका छोटो होय होतो.
अगं पत्रावळी बित्रावळी सगळा पूजा. आपल्याकडे कसं गणेश चतुर्थी पूजा बिजा घालतात, भरपूर लोक येतात गावाक आणि त्याच्यामुळे जेवण बिवण करूचा लागता, जेवचा लागता. ताटा बिटा वापरत नाही, पत्रावळीच वापरतात. काय हो?
हो, कोण धुवीत राहतला एवढा.
तर ऑलमोस्ट आता बाजारपेठ संपतच इली हा. जय श्रीराम. आणि इकडे श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिर. इकडे पण मस्त मंदिरं असतात हा, बघण्यासारखी एकदम. नायचा.
हा बघ.
हे बघा, हय कुडाळचो एक डेपो हा.
तुमच्यासाठी इला आतमध्ये.
बस स्थानक.
हय दहीहंडी उत्सव होतोय बघ, कुडाळ मालवण दहीहंडी उत्सव हय झाली.
मोठं होय, मोठी दहीहंडी होती वाटतं.
आणि ह्या जा हा तर नवीन बस स्टॉप दाखव समोर.
दाखवतोयच.
या
माका वाटतं जे
बाहेर जाणारे किंवा पणजी बिंजी आज जायत नसत असं माका वाटतं. कोणाक माहिती असत तर आमका comment करा.
म्हणजे ती स्पेशल कुडाळ गाडी येत असतात ना याच्यावर ना, ते आतमधल्या डेपोत जातात.
हा.
आणि जे सावंतवाडी किंवा गोवा किंवा यासाठी कोणत्या येत असतील ना ते गाडी ते ह्या डेपोतनच जात असतील मागे, कारण मग ते एवढ्या आतमध्ये घुसू शकत नाही ना हायवेवर ना. आणि इकडे पण फुलांचे माळा बिळा माका दिसतात. आता आपण हायवेक लागला.
तर हे बघा, थोडं सुसू ब्रेक घेतलेला आम्ही आहे. आता आपण निघालो डायरेक्ट घराक. काय श्रावणी?
घराक.
घराक.
हॉटेल काढलेला होता.
तर चला, मागे बघितले, गाडी येत नाही हा.
आशीर्वाद चालला नाही.
हायवेन आपण आता आपल्या काय वेळ लागत नाही हायवेना. चला, मध्ये कणकवली थांबला होता, दाखवतो. तर हे बघा, आता आपण पंदूर तिट्यावर उतरला होता. कशासाठी? तर यांका चायची तलप लागली हा, तर मग आता चाय पिऊन घेऊया. तर बरोबर आहे, हायवेच्या बाजूकच आहे बघा ह्यो हायवे. आम्ही या साईडने इलाव आणि हय अमृततुल्य दिसला, तर म्हटलं चाय पिऊया. ओ साहेब, गलत घुस गए वे. आईस्क्रीम पाहिजे? आईस्क्रीम बघूया, आईस्क्रीम खायचा. बाबू काय चाय नको होती, बाबून आईस्क्रीम घेतलाय. आणि हे बघा, चाय ठुसतात. बाबू, आईस्क्रीम मस्त आहे. बाबू, कसा आईस्क्रीम? काय माहिती. बघा, आता कोळशीत थांबला, तर बाबूक लागली आहे भूक, त्याच्यामुळे जरा वडापाव घेऊन थांबला आहे. तर वडापाव घेऊया आणि जाऊया. रात्री आमका 8 वाजले घराकडे पोचा, कारण थोडा काम होता कणकवली, त्याच्यामुळे कणकवलीत थांबला. आणि आज दुसरो दिवस, आम्ही एंड ह्यो दुसऱ्या दिवशी करतोय, कारण मग नंतर ना खूप म्हणजे वैताग गेलेलो आणि थोडी तब्येत पण बरोबर नाही ना जरा, म्हणजे सर्दीसारखं झाला आणि डोक्या गच्च झालेला त्याच्यामुळे. तर आजच्या दिवशी पण आता कडे भाव इलो होते का फोन केला आहे, तर म्हटलं काय तर अजूनही काय आज काय ऑपरेशन करतील असं वाटत नाही हा. कारण थोडंफार अजून रिपोर्ट वगैरे येऊचे आहेत, तर अजून काय ऑपरेशन झालेलं नाही. आता आता उद्या किंवा परवा ऑपरेशन होत. तर म्हटलं तुमका सांगूया, अपडेट देत असतो ना तुमका आम्ही. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं, थोडाफार तुमका मधी काय काय दाखवला आणि ह्यो आजचो विषय तुमका क्लिअर केलाय काय होता काय नाही आता. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.